समृद्धी महामार्गावर कारचा अपघात, सुदैवानं जीवितहानी. भरधाव वेगानं जाणाऱ्या कार चालकाला झोपेची डुलकी लागल्यानं कारनं ट्रकला मागून धडक दिल्यानं झालेल्या अपघातात तीन जण जखमी झाले. सदर घटना सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी साडेपाच वाजता च्या दरम्यान समृद्धी महामार्गावर चॅनल क्रमांक तीनशे छत्तीस पूर्णांक पाच वर घडली. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेबाबत प्राप्त माहितीनुसार एम एच बारा व्ही टी चौऱ्याऐंशी सहासष्ट या क्रमांकाच्या कारनं पुणे इथं जात असताना चालक सुदर्शन गोरे, वय वर्ष चाळीस, राहणार पुणे, वाशिमवरून पुणे इथं जात असताना चॅनल नंबर तीनशे छत्तीस पूर्णांक पाच मुंबई कॉरिडॉरवर कार चालकाला झोपेची डुलकी लागल्यानं कार समोर जात असलेल्या अज्ञात ट्रकला पाठीमागून धडक दिली. यामध्ये सुदैवानं कोणीही जखमी झालं नाही व कारचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या ठिकाणी तात्काळ समृद्धी Q R V team Sindkhed राजाचे गणेश महाजन, नयन बोर्डे, निखिल ताकबते घटनास्थळी दाखल झाले. महामार्ग पोलीसचे P S I Shailesh Pawar, police head constable Vitthal Kaluse, Sandeep Kirke, Arun Bhutekar यांनी सदर वाहन मार्गाच्या बाजूला घेऊन सुरक्षित ठिकाणी लावले व वाहतूक सुरळीत करण्यात आली. आपला विदर्भ लाईव्हसाठी देवानंद सानप, लोणार.